नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी boat nack पद्धतीचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. सगळ्यांना मी सगळ्या पार्ट्सना अस्तर लावलेली आहेत, हे बघा. आणि याला कफ जॉईन करायचे आहेत. कफलासुद्धा अस्तर लावलेले आहे. एका कफ कफाला मी अस्तर जोडून दाखवणार आहे. कफपेक्षा जरा मोठं अस्तर घ्यायचं, अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची आहे. आपण आधी मार्किंग करून कफला मधोमध अगदी शिलाई देऊ शकतो, पण इथे मला पहिलं अस्तर एकदा जोडून घेऊयात. ह्याने मी अंदाजेच अशी शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे जसं गुणाकार चिन्ह असतं त्या पद्धतीने इथे मी शिलाई करून घेतली, हे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता साईडने शिलाई द्यायची आहे. शिलाई देताना अस्तर चुरगळतं आणि व्यवस्थित दिसत नाही, म्हणून असं ताणून अगदी त्याला शिलाई द्यायची असते. हे बघा, इथे चुऱ्या पडत आहेत, परंतु अस्तर ताणून त्याला साईडने शिलाई करायची आहे. अशा प्रकारे माझी ही शिलाई झालेली आहे. यानंतर आता आपल्याला जादाचं अस्तर हे बघा कापायचं आहे. हा त्याच्या आधी मी पलटून एकदा बघितलं व्यवस्थित, कुठे चुरी आली नाही आहे ना याची खात्री केली आणि बाजूचं अस्तर कापून टाकलं. आता याला दुमडून घेऊयात. हे बघा, साईडने दुमडून घ्यायचं आणि दुमडून घेतल्यानंतर हा कफ तयार होणार. जरा शिलाई करताना सवय नसल्यामुळे वेळ लागत आहे. कफचे ब्लाऊज मी जास्त शिवत नाही. अशी शिलाई घालून माझी झालेली आहे. आता याला मार्किंग करून घेऊयात. फोल्ड करायचं आणि मधोमध पेनाने खूण करून घ्यायची. हे बघा, दोन्ही साईडने म्हणजे मधला जो पॉईंट आहे तो येतो. हा शिलाईचा बरोबर पॉईंट आलेला आहे शिलाईतच. हे बघा, परत एकदा बघा, उलट साईडने दुमडायचं, रेषा आखून घ्यायची, परत दुमडायचं, रेषा आखून घ्यायची. जो पॉईंट आहे मध्ये तो आपला टक्स पॉईंट असेल. आता हे बघा, पुढचे जे भाग आहेत ते अशा प्रकारे मी अस्तर जोडून घेतले, पण दोन्ही पार्ट मला वेगवेगळे जोडायचे आहेत. जिथे आपले कफ जोडायचे आहेत ती तिथे आपल्याला स्वतंत्र अशी शिलाई घालायची आहे. दोन्ही पार्ट वेगवेगळे जोडून मी इथे घेणार आहे. हे ऑर्गेन्झा टाईप कापड होतं, त्यामुळे जास्त उसवणार होतं, त्याच्यामुळे मी इथे डबल शिलाई करून याला ओव्हरलॉक करणार आहे.
बघा, इथे आपल्याला मधोमध असा कफ ठेवून ही वरची शिलाई नंतर अस्तरची घालायची, असं दिसेल ब्लाऊज. मग आता परत एकदा मी इथे शिलाई करायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून शिलाई एकदम मजबूत बनेल. शिलाई झाल्यानंतर त्याला ओव्हरलॉक केला. आता अस्तराचा जो पार्ट होता तो याच पद्धतीने मी शिवून घेतलेला आहे. फक्त शिवताना एक काळजी घ्यायची आहे की खाली शिलाईत कोणतंही कापड बाजूचं येणार नाही याची फक्त खात्री करायची आणि शिलाई करायला सुरुवात करायची. हे दोन्ही पार्ट मी समोरचे वेगवेगळे जोडून घेतलेत. हे बघा, आता याला मी पण पुन्हा एकदा शिलाई करून घेत आहे. याला ओव्हरलॉक देखील आपण करू शकतो. इथे मग कमरेच्या साईडने मी थोडी शिलाई काढून घेतली, जेणेकरून आपल्याला कफ आतमध्ये सरक सरकवता येईल. हे बघा, अशा प्रकारे. आता आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. अस्तराच्या साईडने मी प टक्स पॉईंट काढलेला आहे. हे बघा, आणि त्याला त्याच पॉईंटला बरोबर पेनाने मार्क करून घेतलेला आहे. आता मगाचा मार्क केलेला पॉईंट आणि आता अस्तरावर मार्क केलेला पॉईंट हे आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि सरळ हात शिलाई द्यायची आहे. सुई बरोबर त्या पॉईंटने आत घालायची आणि अशी अशा प्रकारे वर काढायची, म्हणजे जरा त्याला सपोर्ट मिळतो. नंतर याला आपल्याला मशीनने शिलाई करायची आहे. हे बघा, एकच टाका मी घातलेला आहे इथे आणि त्याला गाठ देऊन घेतली. आता आपल्याला इथे शिलाई करायची आहे, कारण कफ लावताना तो सारखा हलत राहतो आणि शिलाई व्यवस्थित येत नाही. अशा प्रकारे हा कफ मी जोडलेला आहे. आता याला शिलाई घालूयात. जे पुढचं मेन फॅब्रिक होतं ते बाजूला केलं आणि फक्त अस्तर आणि कफ याला मी जो पॉईंट आखलेला होता त्यावर अशा प्रकारे त्याला शिलाई करून घेतली, जेणेकरून तो कफ इथे फिक्स होईल. आता अस्तरला कफ जोडून झाला. आता बघूयात व्यवस्थित लागला की नाही. ह्याला ओव्हरलॉक केल्यामुळे असं जरा व्यवस्थित ब्लाऊज पीस राहत नव्हता, त्याला सेट करून घेतला हा बघा. आणि आता कमरेकडची जी शिलाई उस उसवलेली होती कफ घालण्याकरता ती परत जशास तशी देऊन घ्यायची. आता बघा गंमत अशी झाली, वर खाली झालेलं आहे कापड आणि हुकलूक पट्टी जिथे लावतो आपण तिथे जरासं तिरकस कापड आलेलं आहे. हे नंतर मी कापते.
परत एकदा बघा, हे बघा सरळ पट्टी लावली. आपल्याला जो जादाचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. मार्किंग केलं, त्यावर दाबशिलाई घात देऊन घेतली, म्हणजे कापड इथे तिथे सरकणार नाही. आणि त्याच्यानंतर हा पार्ट मी थोडासा कट करून घेतला. अशा प्रकारे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतलेत. आणि आता इथे कमरपट्टी मी जोडून घेत आहे. एका साईडने दुमडलेलीच आहे आणि त्याच्यानंतर जिथे टक्स असतो तिथे थोडीशी छोटीशी चूण दिली आणि शिलाई करून घेतली. त्यानंतर इथे मी दाब शिलाई देऊन घेत आहे. दाब शिलाई देऊन झाली, जादाची पट्टी कापून टाकली आणि इथे शिलाई मायेत जेवढं येईल तेवढीच मी छोट थोडीशी त्याला शिलाई करून घेतली. मध्ये मी इथे हात शिलाई करून घेणार आहे. दोन्ही साईडला मी शिलाई केली, कारण एका साईडला हुकलूक पट्टी आणि दुसऱ्या साईडला आपली शिलाई माया येणार आहे. आणि हा ही आपली एक साईड तयार झालेली आहे. दुसरी बाजू तशीच तयार करून मी आता बॅक साईडचा गळा तयार करून घेत आहे. इथे तयार कॅनव्हास पेपर गळपट्टी मी घेतलेली आहे. मधोमध शिलाई केली. मार्किंग आधी मी केलेलंच होतं. प्रत्येक व्हिडिओत मी मार्किंग कसं करायचं, अस्तर कसं लावायचं हे दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आ जे मार्किंग आहे गळ्याचं त्याच्यावर मी शिलाई करत गेले. शिलाई पूर्ण झाल्यानंतर दोरा कापून टाकला. आता आपल्याला हा मधला भाग कट करायचा आहे. सावकाश कट करायचा. शिलाई कुठेही कट होता कामा नये याची काळजी घ्यायची. बघा, अशा प्रकारचे बोटनेक सध्या खूप ट्रेंडिंग आहेत आणि मध्ये अशा प्रकारे कट द्यायचेत. कट दिल्यामुळे गळा उलटवायला सोपा पडतो. यानंतर आपल्याला हे बघा अस्तरच्या साईडने म्हणजे उलट साईडने अशा प्रकारे गळा उलटवून घ्यायचा आहे. नख मारून घ्यायचं किंवा इस्त्री करायची. काही काही वेळा काय होतं, इस्त्री करताना ऑर्गेन्झा टाईपचे कापड असतात, ते जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मी शक्यतो इस्त्री करत नाही. इथे मी आता दाबशिलाई करायला सुरुवात केलेली आहे. इथे आपण बटन देखील लावू शकतो, म्हणजे हा भाग ओपन रा ठेवू शकतो आणि तिथे बटन लावू शकतो, पण मी इथे पॅक करून ठेवलं आहे कारण काही काही वेळा बटणं सुटतात, त्यामुळे इथे मी पूर्ण पॅक केलेलं आहे. आता आपण इथे टक्स मार्किंग करणार आहोत. ब्लाऊजची उंची जास्त असल्यामुळे मी इथे पाच इंचाचा मार्किंग कर करून घेतलेला आहे टक्स.
आणि त्याला आता नेहमीप्रमाणे दोन शिलाई करून घेणार आहे. इथे पलटवून घेतला ब्लाऊज आणि दुसरी शिलाई लगेचच देऊन घेतली. दुसरा टक्स देखील आपण तसाच तयार करून घ्यायचा आहे. आता ही बॅक साईड तयार झालेली आहे. ह्याला आता कमरपट्टी जोडून घेऊयात. पट्टी कमी पडत होती म्हणून मी जोडून घेतली. त्याला दाबशिलाई देऊन घेतली. जादाचा भाग कापून टाकला इथे आणि पट पट्टी आपण लावून घेऊयात. टक्स जिथे आहेत तिथे छोटीशी चून द्यायची, दाबशिलाई देऊन घ्यायची आणि इथे मी हुकलूक पट्टी समोरच्या बाजूला शिवून घेतलेली आहे. ही बघा, म्हणजे फ्रंटचा भाग तयार होईल, पूर्ण तयार होईल. हा भाग आपल्याला आता बॅक साईडला जोडायचा आहे. ही लूप पट्टी मी तयार करून घेत आहे. कफ लावल्यामुळे इथे पट्टी जोडायला जरा त्रास होतोय. हे बघा, इथे शिलाई पूर्ण करून घ्यायची. त्यानंतर अशा प्रकारे जादाचा भाग कापून दुमडून घ्यायची आणि आपली लूपपट्टी तयार करून घ्यायची. दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. आता ते बॅक साईडला जोडून घेऊयात. त्याआधी दोन्ही पट्ट्या सारख्याच आहेत की नाही हे चेक केलं. जरा जादा वाटत वाटत होती ती कापून टाकली आणि त्याच्यानंतर बॅक साईडला अशा प्रकारे मी दोन्ही शोल्डरकडे जोडून घेतले. इथे मी ओव्हरलॉक करणार आहे. डबल तरी पण मी शिलाई डबल घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे गळपट्टी लावायची आहे. गळपट्टी मी अस्तराचीच तिरकस पट्टी कापून घेतली आणि त्याला एका साईडना फोल्ड न करता दुमडून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे ती दुमडून दुमडून त्याला लगेचच शिलाई करून घेत आहे. म्हणजे आपले एक शिलाई इथे वाचलेली आहे. नेहमी कसं मी एक साईड त्याची दुमडून पहिल्यांदा घेते आणि मग गळपट्टी लावायला सुरुवात करते.
गळपट्टी लावून होत आलेली आहे. आता जादाचा भाग आपण कापून टाकायचा आणि इथे साईडने व्यवस्थित कापून घ्यायचं. आणि ही पट्टी मला दुमडायची आहे आणि तिथे मला हात शिलाई करायची आहे. म्हणजे हा जो कापड आहे कापते आहे तो तो शिलाईतून बाहेर डोकावता कामा नये इतपत कापून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे फिनिशिंग ब्लाऊजला छान येतं. आणि असे कट्स देऊन घ्यायचे. इथे आपण अशी जर पट्टी लावायची नसेल तर पायपिंग करू शकतो. काठाप्रमाणे देखील कॉन्ट्रास्ट कलरमध्ये पायपिंग करू शकतो. इथे मी दाबशिलाई देऊन घेतली. दाबशिलाई दिल्यानंतर इथे हात शिलाई करून घेणार आहे, पण ती हात शिलाई मी सगळा ब्लाऊज शिवल्यानंतर करून घेणार आहे. हे बघा, इथे पण कापड जास्त दिसत होतं ते मी कापून घेतलं आणि शिलाई होणार की नाही याची खात्री केली. आता काखेतले जे दोन भाग आहेत ते व्यवस्थित जॉईन होतात की नाही बघितले, म्हणजे काखेत कापड वर खाली होणार नाही. आता स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. मध्यापासून असे हात जोडायला सुरुवात केले मी. आता पलटून इथे प्रेस बटन पट्टी लगेचच मी जोडून घेतली आणि हा स्लीव्ज मी जोडून घेतला. इथे माझी ओव्हरलॉक मशीन बरोबर बिघडली, त्यामुळे अस्तराला मी ओव्हरलॉक केलेलं नाही आहे. आणि दोन्ही भाग व्यवस्थित जोडतात की नाही बघून इथे मी परत एकदा स्लीव्जला शिलाई दिलेली आहे आहे. काही कारणास्तव मला पुढचा व्हिडिओ बनवता आला नाही, पण हा ब्लाऊजचा फायनल लुक आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.